शेलगावमध्ये या प्रचार सभेच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले उमेदवार Amol Kolhe, आदरणीय व्यासपीठ समोर बसले सर्व मान्यवर बंधू भगिनी आणि माझे सहकारी मित्रांनो, खरं म्हणजे पंधरा पंधरा वीस वीस मिनिटात गावाला भेट द्यायची आणि पुढे जायचं, पण आता आपल्या गावात चौथ्या ठिकाणी थांबायचं. आवटे लॉन्सला थांबलो, दत्त मंदिरात तिथं थांबलो, रसिकाला थांबलो आणि या ठिकाणी गाव छोटं आहे परंतु शंभर टक्के आमच्या मागे आहे, कारण शेलगाव आणि पिंपळगाव मिळून शेल पिंपळगाव झालंय, त्यामुळे आमचंच गाव आहे. या गावामध्ये मी असं काही बोलावं असं मला वाटत नाही, लहानाचा मोठा मी इथं आलोय आणि पिढ्यान पिढ्याच्या ऋणाला म्हणतो या गावाशी. आजपर्यंतच्या माझ्या राजकीय जीवनामध्ये मुलाचं सहकार्य करण्याचं काम या गावाने केलं. आता माझी एवढीच विनंती राहणार आहे की राष्ट्रवादी पक्षाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी एका शेतकऱ्याच्या मुलाला ही उमेदवारी दिली आहे. भले आज त्यांच्याकडे पैसा नसेल, राजकीय पार्श्वभूमी नसेल, पण याचा अर्थ गरिबांनी निवडणूक लढवायची नाही का? मग कोणी एखादा उद्योगपती झाला तो येऊन सांगतो मी कारखानदारी करेन, तुमच्या मुलांना नोकरी देईन. पंधरा वर्षामध्ये शेलगावच्या एका तरी मुलाला नोकरी लावली का? एक रुपयाचं तरी काम शेलगावमध्ये झालंय का? जर पंधरा वर्षामध्ये तुम्हाला शेलगावमध्ये फक्त मताशिवाय दुसरं काही नको असेल तर आता शेलगावची मंडळी एवढे काही वेळी नाही. आता ठरवलंय की बस याच्यानंतर भोकाडीला इथं प्रवेश नाही. त्यामुळे गावाने फुल्ल्या मारून ठेवलेल्या आहेत, आता काही त्यांना इकडे संधी मिळणार नाही आणि अमोल कोल्हेंना आपण आता खासदार बनवल्याशिवाय राहणार नाही. आणि तुम्हाला माहिती आहे, गुरुजींनी सांगितले पोरांनी सगळ्यांनी ऐकायचं असतं. आता गुरुजींनी सांगितलं म्हटल्यानंतर आपल्या सगळ्यांना ऐकणंच भाग आहे, नाही तर काय करतात गुरुजी तुम्हाला माहिती आहे. आता त्यातले हे गुरुजी नाहीत हे, परंतु आपल्याकडे परंपरा आहे की मोठ्या माणसानं सांगायचं, जाणत्या माणसानं सांगायचं आणि ते बाकीच्यांनी ऐकायचं. तर शेलगाव मंडळी तर सगळे हुशार आहेत, हायवेच्या कडेची मंडळी आहेत, त्यांना काही सांगावं असं अजिबात नाही. गाडी रस्त्याने चालली की कोणाची चालली हे सुद्धा आपल्याला कळतं. त्यामुळे हवा काय हे आपल्याला पहिल्यांदा कळलेलं आहे. त्यामुळे हवा कोणाची आता बस, आणि हवा ज्यांना हवेचा रोख ज्यांना कळतो त्यांना शेलगावकर म्हणतात. त्यामुळं अनेकांना तुम्ही मोठं केलं, मग दादा असतील, निर्मलताई असतील, आम्ही सगळ्या मंडळींना मोठं करण्यामध्ये तुमचा सिंहाचा वाटा आणि निश्चितपणाने याही वेळेला तो सिंहाचा वाटा तुम्ही उचलाल अशी अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. आणि येत्या एकोणतीस तारखेला घड्याळाच्या चित्रासमोरचं बटन दाबून डॉक्टर Amol Kolhe यांना विजयी करा एवढीच विनंती करतो आणि डॉक्टर Amol Kolhe यांना विनंती करतो की आपण सभेला संबोधित करावं. धन्यवाद.
या गावभेट दौऱ्यासाठी उपस्थित असणारे तालुक्याचे लाडके माजी आमदार दिलीपअण्णा मोहिते पाटील, इतर आदरणीय व्यासपीठ, कारण खरं तर आतापर्यंत आणखी दहा गावं व्हायला पाहिजे होती, पण हे सगळं तुमचं प्रेम आहे. म्हणजे अजून जेवले नाहीयेत कोणी, अजून गावभेट सुरू आहे, पण पोट मात्र भरलेले आहे, ते तुमच्या प्रेमाने भरलेले आहे, तुमच्या सगळ्यांच्या प्रेमाने प्रत्येक गावात हा उदंड प्रतिसाद मिळतोय. गुरुजींनी खरं तर खूप मोठं काम केलं. मी आवाहन करण्याच्या आधीच तुम्ही आशीर्वाद दिला आणि हा तुमच्या ग्रामस्थांचा आशीर्वाद असाच पाठीशी राहू द्या. येत्या एकोणतीस तारखेला आदरणीय पवार साहेबांनी जी एक फार मोठी जबाबदारी माझ्यासारख्या राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या एका तरुणावर सोपवली आहे, त्या संधीचं सोनं करणं सर्वस्वी तुमच्या हातात आहे. त्या मायबापो तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती करतो, तुम्ही भरभरून मतांचा आशीर्वाद येत्या एकोणतीस तारखेला द्या. मी तुम्हाला शब्द देतो, तुमचा आहे, तुमचाच राहीन, सदैव तुमच्यासाठी उपलब्ध राहीन. स्वर्गीय नारायण पवारांच्या या कर्मभूमीमध्ये हा शब्द तुम्हाला देतो, तो अण्णांच्या मार्गदर्शनाखाली तुमच्या विकासाचे प्रश्न सोडवण्यासाठी कायम कटिबद्ध राहीन. जो आवाज संसदेत उठेल तो आवाज शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येक मतदाराच्या हक्काचा आवाज असेल, एवढा तुम्हाला शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.